नमस्कार मंडळी, आपण आलेलो आहे श्री शाहू विजय गंगावेश तालीम. गंगावेश तालमीचे एकेकाळचे तुफानी मल्ल पैलवान सतीश मांडिया, इंदोर केसरी, ऑल इंडिया युनिव्हर्सिटी केसरी यांनी तालमीला भेट देऊन सर्व पैलवानांना आशीर्वाद देऊन गुरुवर्य उस्ताद विश्वासदादा हरगुले यांनाही आशीर्वाद देऊन त्यांनी सर्व पैलवानांना प्रोत्साहित केले व त्यांची पूर्ण पैलवानकी कशी करावी, काय करावे हे सर्व पैलवानांना त्यांनी सांगितले. पाहूया आपण, सर्व पैलवान त्यांचा आशीर्वाद घेत आहेत.
ओ ह्यो आला बघा तुमचा लाडका पट्टा. ह्यो आहे बघा इथे एक मायावी सातारावाला, तेच मी ते बोललो. एक सातारावाला आहे.
आणि तालमीच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात येत आहे आता. तरी उस्ताद विश्वासदादा हरगुले, मनोज चव्हाण, महाभारत केसरी माऊली जमदाडे, उपमहाराष्ट्र केसरी प्रकाश बनकर सर्व पैलवान उपस्थित होते व मनोज चव्हाण यांच्या हस्ते व गुरुवर्य दादा यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात येत आहे.
आपल्या तालमीचे जुने म्हणजे नामवंत मल्ल सतीश मांड्याजी इंदोरचे आहेत प्रॉपर. त्यांनी आपल्या तालमीला आज भेट दिली, त्यांचं ते आपल्या तालमीत स्वागत.
मी तसं जर म्हणलं असा म्हणजे आता की 5 मिनिटापूर्वी बाहेर बोलत बसलो होतो, म्हणजे त्या गोष्टीला मी एक आणि हे एक आमचे बावडेचे शिवसैनिक साक्षीदार आहे की सतीश भैया झालं बी नाही आणि होऊ बी दिलं नाही बरं का. महाराष्ट्र केसरी दोनदा झाला असता आणि मॅटवरनं सतीश भैया वर्धा आणि कोल्हापूर. फक्त त्या टायमाची अडचण म्हणजे सतीश भैया अजून बी मी पोरांनी म्हणतोय बाबा आपण म्हणजे आपली तालीम म्हणजे गरीबाचं आहे आपलं सगळं. आणि त्या टायमाला तरी तुम्हाला माहिती आहे तुमच्या साताऱ्याचं काय होतं, शाहूपुरीचं काय होतं त्या काळात. इथं बी तसं आणि वर्ध्यात बी अमृत मोहन संघट बी तसं, इथं संजय पाटला संघटनी हा आता त्यासनी बी होऊ दिलं नाही आम्ही बी झालो.
तसं.
मग तो दोन्ही टायमाला सतीश भैया महाराष्ट्र केसरी मला वाटतं मी या सागर एवढा असेल
9-10 वर्षात होते.
हा तेवढा मी होतो 10 वर्षाचा. सतीश भैयांच्या नारायणाबा असतील, राजू लोणारे असतील, सोपान कारकिले असतील, बरीच जण अशी होती. मग अगदी खिळीबिळीनं सगळी असायची. कुठल्याही आम्हाला कधी कुणाचा म्हणजे मोठ्याचा त्रास कधीच नव्हता.
सगळ्यात आधी की लोक म्हणतात की पहलवानांचा मेंदू गुडघ्यात असतोय, है ना. आता मेंदू गुडघ्यात असतो तर पहलवान तुम्हाला काय सांगणार आणि काय बोलणार, तसं नसतोय. एक हे गोष्ट आपल्या मनातले एकदम काढून टाका. मराठी माझी एवढी चांगली नाही पण तुम्हाला समजल काय.
तालमीत आहे तशीच आहे.
पहलवानचं डोकं एवढं फास्ट असतोय, एवढं फास्ट असतोय की एक म्हणजे एक सेकंडच्या सव्वा भागाला तुम्हाला लक्ष द्यायला लागतं की समोरचं पहलवान काय करतो आणि मला काय करायचं. त्यात तुम्ही चुकलं की तुमची कुस्ती गेली आणि त्या टायमिंगला तुम्ही दाव केलं की तुम्ही जिंकणार. आणि क्रिकेट असू द्या, फुटबॉल असू द्या, कुठलं बी गेम असू द्या, क्रिकेटची बॉल बी तिथून इथंपर्यंत आली तर त्या बॅट्समॅनला समजतोय की कुठे बॉल येणार आणि कसं येणार. पहलवानला एवढं टाइम बी नाही मिळत आहे बरं का, समजलं काय? एकदम सेकंडचा सव्वा भाग पण चुकायचं नाही कुस्तीत. हे झालं आपलं कुस्तीचं, ठीक आहे. आणि दुसरं, पहलवानने जेवढं कष्ट केला, पहलवानीत तुम्हाला वर यायचे तर कष्टाशिवाय तुम्ही कधी बी वर येऊ शकत नाही.
आणि कष्टाचा पहलवानीत, आपल्या कुस्तीत, आपल्या रेसलिंगमध्ये कष्टाचं माप नसतोय, कष्टाचं काहीच माप नसतोय. आज एवढं केलं तर दुसऱ्या दिवशी, आठवड्यात, 15 दिवसात, महिन्यात ते व्यायाम आपला वाढत जायचे बरं का. आणि व्यायाम काय पोरं, बरेच पोरं मी बघितलं की एक काय रनिंगवरच लक्ष ठेवतात, काय बैठकवर, काय डंबेल्सवरच. तुम्ही भाजी सब्जी भाजी बनवतात ना, हां, भाजी बनवतात, त्यात तुम्ही तूप बी टाकताय, त्यात तुम्ही खोबरे, कोथमीर, हळद, मिर्च, नमक सगळं टाकतात ना, की एकच काय बी एक नमक टाकलं किंवा हल्दी टाकलं आणि भाजी पेटवणार, चांगली लागणार काय तुम्हाला भाजी? असंच आपलं पहलवानीमध्ये रनिंग बी करायचे, बैठक बी मारायचे, जोर बैठक बी मारायचे, दंड बी मारायचे, आखाडा बी खोदायचे, पट्टा बी खेचायचे, रस्सा बी चढायचे, डंबेल्स बी, सगळं व्यायाम करून घ्यायचे आणि सगळं बॉडीचं कष्ट करून घ्यायचे. आणि मेन महत्त्वाचं आहे की कष्ट जेवढं कराल तुम्ही तेवढं तुम्ही मोठं होऊ शकते. आणि कष्टासंग आपला वस्तादाचा, आपलं जो आपल्यापेक्षा सिनियर पहलवान आहेत, आपल्या आई वडील भाऊ आहेत, त्यांचा मान सन्मान ठेवायचे, कोणाचा दिल कधी बी दुखवायचं नाही. लहान पोरं बी असलं, आपल्यापेक्षा कमी बी असलं तर त्याला बी व्यवस्थित बोलायचं, त्याला समजून सांगायचं, सगळं व्यवस्थित. कोणाला असं नाही कधी बी बोलायचं की त्याचं इथे धक्का लागेल किंवा धोका होईल. हे आणि तुमचे वस्ताद चांगले वस्ताद आहे, लहानपणापासून हे तालमीत राहिले, कुस्तीची बारीकी समजतात, कसं डाईट काय घ्यायचे हे ह्यांना म्हणजे लहानपण ह्याने जीवनच ह्या लाल मातीतच काढलं. आणि बरंच पहलवान लोकांना ह्याने व्यायाम करताना बी बघितलं आहे आणि कुस्ती खेळताना बी, डाईट घेताना बी, तर ह्यांना एकदम चांगली माहिती आहे. एवढंच. आणि आमच्या टायमिंगला जे आमचे वस्ताद होते ते त्यांचा आशीर्वाद होता आमच्यावर, म्हणून आम्ही आज त्या जागावर पोचलो होतो. हा असा लहान पोरं होते, आमचा जोडीदार होते, त्यांचा प्रेम होता आमच्यावर, म्हणून आम्ही एवढं वर गेलो.
धन्यवाद मंडळी, सर्व पैलवान व वस्ताद मंडळी.